हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मी पूजा तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते. तर आज आहे माझ्या लाडक्या भाच्याचा बर्थडे. तर आम्ही जाणार आहोत त्याच्या बर्थडे पार्टीला. घरीच बर्थडे आहे त्याचा, सेकंड बर्थडे. तर मी आता तयार होते आधी. मला आत्ता वाजलेत बहुतेक पाच. आम्ही निघणार आहोत सात किंवा साडेसात वाजता. मला अजून आवरायचं आहे, पिलूचं पण आवरायचं आहे. सो मी व्लॉग घेणार आहे मध्ये मध्ये. सो ब्लॉग नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर माझं सगळं आवरून झालेलं आहे. पिल्लूलाही मी झोपवले. ती झोपल्याशिवाय मला काहीच करता येत नाही, कारण आता ती उभं राहते आहे काही गोष्टींना पकडून, त्यामुळे तिच्याकडे खूप लक्ष द्यावं लागतं. त्यामुळे ती झोपल्याशिवाय मला मला माझं आवरताच येत नाही. जेव्हा मग माझं आवरते तेव्हा मी तिलाही तयार करते. तर बघा ती किती मस्त झोपली आहे. आणि अंगावर ब्लँकेट नको असतं तिला, टाकलं की पायाने काढून टाकते. त्यामुळे मी तिच्या अंगावर काही टाकत नाही. टाकलं तर वरतून टाकते, मी झोळीच्या वरतून टाकते. ती मस्त झोपली आहे. तर मीही आता पटकीने आवरते. तर अशा प्रकारे मी तयार झालेली आहे. साडी काही घातली नाही आहे, ड्रेसच वेअर केला आहे. कसा वाटतोय लुक नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. आता मी तर तयार झाली आहे, आता पिल्लूलाही तयार करते. तर डायरेक्ट आम्ही बर्थडे पार्टीमध्ये आलेलो आहोत. इथे बर्थडे बॉय मस्त बसलेला आहे आणि ते मस्त गाणे वगैरे चालू होते.
एक मिनिट थांब.
त्यानंतर या दोघांचे मस्त फोटोज घेत होते. तो तिला खूप छान पकडून बसला होता अद्वैत, आणि ती पण मस्त बसली होती त्याला धरून, अजिबात रडत नव्हती. थोडंसं गेल्या गेल्या रडली, त्यानंतर ती नॉर्मल झाली. त्यानंतर ह्यांचे फोटोज वगैरे चालू झाले. पिल्लूला कोणी घेतलं की ती लगेच जाते. त्यानंतर थोडा वेळ बघते, त्यांचा फेस ऑब्झर्व करते आणि मग रडायला चालू होते. मग ती जातच नाही परत कोणाकडे आणि लांबूनच ती मस्त रिस्पॉन्स. हा माझा भाऊ.
ह्याला अजिबात आवडत नाही व्लॉगमध्ये यायला, पण मी बळच घेतलं त्या दिवशी त्याला. त्यानंतर मग मी यांना व्लॉगमध्ये घेत होते. त्यांचं पण चालू असतं, काय व्लॉगमध्ये घेतेस. मी सारखं त्यांना म्हणते द्या पोज. <laughs> त्यांना वाटत होतं मी फोटोज क्लिक करते, ते मस्त पोज देत होते. त्यामध्ये खूप गोंधळ चालू होता, त्यामुळे तिथे काही बोलता आलं नाही. पटकीनी बर्थडे उरकला आणि आलो आहे आता मम्मीकडे, कारण घर आमचं जवळजवळच आहे. तर आता मम्मीकडे आलो आहे, तर मम्मीने मस्त आम्हाला कॉफी केली आहे. मग इथनं मस्त कॉफी पिऊन मग आम्ही घरी जाऊ. जायलाच लेट झाला, गिफ्ट वगैरे पाहण्यातच खूप आमचा वेळ गेला. तिथे आम्ही साडेआठला पोहोचलो, त्यामुळे आम्हाला घरी यायला बारा वाजलेत. आणि आमचं पिल्लू अजूनही जागच आहे आणि ते माझ्याकडे पाहते की मम्मा काय बडबड करतीये फोनसमोर, कधी असं बडबड करत नाही. सो तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. पर्यंत बाय बाय.